मालेगाव येथील रस्त्यावरील पोलिसांची वाहनधारकांना लुटमार जोमात. कारण असे की वाहनधारकाला उभा करून सर्व पोलीस एकत्र जातात व त्याला लायसन, गाडीचे कागदपत्र व छोटी मोठी चूक असेल तर त्याच्यावर दबाव आणून धावून जाणे, दमदाटी करणे, पैसे उकळणे हा धंदा जोमात चालू आहे. महामार्ग पोलिसांचा हा लुटमारीचा धंदा थांबवण्यास उपविभागीय पोलीस अधिकारी व मालेगाव येथील वरिष्ठ पोलीस अधिकारी नापास झाले आहेत. तोच प्रकार मालेगाव तर कुसुंबा रस्त्यावरील डोंगराळे रस्त्यावर देखील वाहनांना अडवून प्रत्येक वाहनाकडून तीनशे रुपये, पाचशे रुपये घेणे व तेव्हाच त्याला सोडणे यावर मालेगावचे वरिष्ठ पोलीस अधिकारी संबंधित पोलिसांवर कारवाई करण्यात असमर्थ झाले आहेत. त्यामुळे नाशिक येथील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या संबंधित पोलिसांचे हप्ते घेणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी वाहनधारक अनेक वेळा वाहनधारकांनी केली आहे. तरी देखील वाहनधारक त्रस्त होत असून रस्त्यावरच्या पोलिसांची लुटमारीही जोमात चालू आहे. मालेगाव ते झोडगेपर्यंत पोलिसांची दहशत मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे वाहन चालवून अत्यंत वाहन चालवणे अत्यंत जिगरीचे झाले असून वाहनाचे मालक त्रस्त झाले आहेत. कारण मोठ्या प्रमाणात वाहनधारकांना अडवून दादागिरी करून कायद्याचं भडगाव बडगा दाखवून पैसे उकळण्याचा धंदा जोमात, वरिष्ठ अधिकारी गेले कोमात असं चालू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.